KYC मधील त्रुटीमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद, ढाकुल गावातील लाभार्थी वंचित. तहसीलदारांकडे महिलांचा ढाकुल गावातील उपसरपंच विजय कांडलकर यांच्या नेतृत्वात निवेदनाद्वारे सवाल. विधानसभेच्या निवडणुकीआधी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. आता लाडकी बहीण योजना केवायसी प्रक्रियेत झालेल्या तांत्रिक चुकांमुळे राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ अनेक गरीब महिलांना बंद झाल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. गेल्या दोन महिन्यापासून शेकडो लाडक्या बहिणींच्या खात्यात एकही रुपया जमा झालेला नाही. लाभ अचानक थांबवण्यात आल्याने महिलांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. याबाबत चौकशी करून तात्काळ लाभ पुन्हा सुरू करण्यात यावा, या मागणीसाठी शेकडो लाडक्या बहिणींनी Dhamangaon रेल्वे तहसीलदारांकडे ढाकुल गावातील उपसरपंच विजय कांडलकर यांच्या नेतृत्वात धाव घेतली. कोणत्या कारणामुळे आम्हाला या योजनेपासून वंचित ठेवण्यात आले याची चौकशी करून तातडीने रक्कम मंजूर करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनाची प्रत आमदार प्रताप अडसड तसेच महिला व बालविकास अधिकारी, पंचायत समिती Dhamangaon रेल्वे यांना देण्यात आली आहे. लाडक्या बहीण योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक आधार देण्याचा असताना अशा प्रकारे पात्र महिलांना लाभ न मिळणे हे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन त्वरित कार्यवाही करावी अशी प्रतिक्रिया ज्योती पाटील, भाजपचे जिल्हा महामंत्री, अमरावती ग्रामीण दिली आहे.
नमस्कार. सर्व महिला इथे याच्यासाठी जमल्या आहे तहसीलमध्ये, Dhamangaon तहसीलमध्ये, लाडक्या बहिणीचे पैसे सर्वांना कोणालाच आलेले नाहीये. त्यांनी केवायसी करून सुद्धा त्यांचे पैसे आलेले नाहीये. दोन दोन महिने झाले, तीन तीन महिने झाले. ज्या गोर गरीब महिलांना त्या पंधराशे रुपयाचं महत्व माहिती आहे, लाईट बिल भरणं होते, मुलांची फी भरणं होते, आणखी घरामध्ये सिलेंडर आणणं होते, बिचाऱ्या त्या इथं गोर गरीब महिला आलेल्या आहे. त्यांच्या समस्या घेऊन सगळ्या महिलांची इथं बघा तुम्ही, सगळ्या महिला आल्या आहे आणि त्या गरीब गरीब वर्गातूनच आहे सर्व. तरी माझं असं म्हणणं आहे सरकारला की लाडकी बहीण दिली लाडक्या भावानी, तर सर्व महिलांना सरसकट द्यायला पाहिजे. हा, त्यांची जर कुठे त्रुटी येत असेल की त्यांची गाडी आहे त्यांच्या नावी, घर आहे, आणखी काही प्रॉपर्टी असेल ती बात करा, पण ज्या महिला खरंच त्या योग्यता पात्र आहे त्यांना ती लाडकी बहीण देण्यात यावी एवढी मी विनंती करते.
लाडकी बहिणी योजनेचा जे की केवायसीचा जो अं, शासनाचा जो हे होता प्रस्ताव, तर आम- माझ्या गावातलं मी ढाकुलगाव, तालुका Dhamangaon, जिल्हा अमरावती येथील सगळ्या महिला घेऊन मी पंचायत समितीला याची माहिती विचारायला आलो का ई केवायसी बद्दल बा जे काय केल्या बायानं आणि यांना हे आज जो हप्ता टाकला शासनानं तो हप्ता कोणाच महिलाला आला नाही. माझ्या गावातल्या कमीत कमी नव्वद टक्के महिलाला हप्ता आला नाही, फक्त दहा टक्के असे क्वचितच कोणतरी सांगते का बाबा हप्ता मिळाला. म्हणून या सगळ्या महिला आपली चौकशी करायसाठी घेऊन आल्या आलो आहेत आणि सगळ्याची चूक एकच सांगते की ई केवायसी.
तर शासनाने ही के वाय सी आम्हाला पुन्हा करण्यासाठी चान्स द्यावा आणि ज्या लाडक्या बहिणीची एवढी मोठी योजना आहे, या योजनेचा डबल पूर्ण महिलांना लाभ मिळावा, एवढी शासनाकडून अपेक्षा आहे.
सर, माझं नाव सोनाली घनश्यामराव ठाकरे, ढाकुलगाव. आम्ही सर्व महिला, आमची केवायसी झाली आणि त्या केवायसी मध्ये चुकी झाल्यामुळे आमचे पैसे आलेले नाही. पण या केवायसी मधला आम्हाला काही कळतं, सेतूवाल्यांनी ते आमची केवायसी केलेली आहे, तरी आम्हाला केवायसी मध्ये मुदतवाढ द्यावी आणि आमची पुन्हा केवायसी करून, सगळं महिला गरीबच आहे, कोणीही श्रीमंत नाही याच्यामध्ये. आणि अ, माझी अ, सगळ्यांना म्हणजे सरकारला एवढीच विनंती आहे की सर्व महिलांची गरीब वर्ग चुकलेला आहे, त्यांनी याची दक्षता घ्यावी आणि सर्वांना एक संधी द्यावी की आमची पुन्हा केवायसी करून आम्हाला चु- चुकी जी झालेली आहे ती दुरुस्त करून आम्हाला स- महिला आम्हाला याचा लाभ द्यावा, ही माझी एवढी विनंती आहे सरकारला.
नाही बोला.
नमस्कार, माझं नाव कल्पना दिनेश बोरकर. मी ढाकुलगावून आले. आमच्या सर्व बा- सर्व बायांची केवायसी चुकलेली असं से- असे इ- इथले लोक म्हणून राहिले. त्याबद्दल मला म्हणायचं आहे की आमची केवायसी कशामुळे चुकली आणि आम्हाला त्याचं कारण हवंय, एवढी सरकारला आमची मागणी आहे. कारण की सेतूवाला ते त्यांनी एक दोन प्रश्न एवढे अवघड दिले होते की साधी केवायसी नव्हती ती, तर एवढे प्रश्न अवघड का दिले बा, त्याबद्दल आम्हाला माहिती पाहिजे.